आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
फिट पकडतोय तो, फिट पकडतोय.
तुला पकडलाय खालनं.
खालून पकड नाही त्याला.
तो तो एक
फिट पकडतोय तो, फिट पकडतोय.
तुला पकडलाय खालनं.
खालून पकड नाही त्याला. फिट पकडतोय तो, फिट पकडतोय.
तुला पकडलाय खालनं.
खालून पकड नाही त्याला. फिट पकडतोय तो, फिट पकडतोय.
तुला पकडलाय खालनं.
खालून पकड नाही त्याला.
तो तो एक
फिट पकडतोय तो, फिट पकडतोय.
तुला पकडलाय खालनं.
खालून पकड नाही त्याला. फिट पकडतोय तो, फिट पकडतोय.
तुला पकडलाय खालनं.
खालून पकड नाही त्याला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.